महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की कोण कोणाचा मित्र आहे हा सवाल उपस्थित करणारी एक घटना समोर येते. गेले काही दिवस अजित पवारांना कुर्डू इथल्या दमदाटीवरनं टीकेला सामोरं जावं लागतंय. हे कायदा मुरुम उपसा करणाऱ्यांवर कारवाईला गेलेल्या बेकायदा मुरुम उपसा करणाऱ्यांवर कारवाईला गेलेल्या आयपीएस अधिकारी anjana krishnaंना दादांचे बोल ऐकायला लागले. आयपीएस अधिकाऱ्याला कर्तव्य बजावण्यापासून रोखल्यामुळे त्यांच्यावर टीका होत होती. मात्र आता अचानक दादांची अनपेक्षितरित्या पाठराखण होताना दिसतेय. दादांचा पुतण्या युगेंद्रने याच प्रकरणावरून टीका केली आहे, तर दुसरा पुतण्या रोहित पवारांनी मात्र दादांची पाठराखण केली आहे. एवढंच नव्हे तर rohini khadseंनीही ajit pawar चुकीचं बोलल्याचं दिसत नाही असं म्हटलं. sharad पवारांच्या राष्ट्रवादीतून आलेल्या प्रतिक्रिया पाहिल्यावर परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ काय होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. तर कुर्डू गावात आयपीएस अधिकाऱ्याला दमदाटी प्रकरणी रोहित पवारांनी पुन्हा एकदा अजित पवारांची पाठराखण केली. अजित पवारांची media trial सुरू आहे असं रोहित पवार म्हणतात. मित्रपक्षाच्या नेत्यांची media trial घेण्यापेक्षा शेतकरी प्रश्न, युवकांचे प्रश्न, महिला सुरक्षा, भ्रष्टाचार याची media trial राज्याच्या नेतृत्वाने करावी असंही रोहित पवारांचं म्हणणं आहे. आपल्या एक्स पोस्टमध्ये रोहित पवार म्हणतात, कुर्डू गावात आयपीएस अधिकाऱ्याची भूमिका योग्य होती. घोळ दादांच्या हिंदीमुळे, शैलीमुळे सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे करून media trial केली जाते. मित्रपक्षाच्या नेत्यांची media trial करण्यापेक्षा राज्यातल्या प्रश्नांची media trial करा. राजकीय स्कोअर सेट करण्यासाठी आपल्या नेत्याची विनाकारण media trial घेतली जात असताना पक्षाच्या दोन तीन नंबरच्या ज्येष्ठ नेत्यांनी मात्र कुरघोड्या करणाऱ्या मित्रपक्षाला प्रो भूमिका घेत आपल्याच पक्षात स्वहितासाठी अंतर्गत कुरघोड्या करणं कितपत योग्य आहे असाही प्रश्न रोहित पवारांनी विचारला. तर रोहित पवारांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे shashikant shinde काय म्हणतात बघूया.
रोहित पवारांनी सांगताना अजितदादांचा, आम्ही पण इतके वर्ष त्यांच्याबरोबर काम करत होतो, त्यांच्या स्वभावाचा त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. अजितदादा कार्यकर्ता असो, अधिकारी असो, त्यांच्या शब्दामध्ये धाक असतो, बोलण्याची एक वेगळी ढब आहे. आता त्याचा व्हायरल झाल्यानंतर अर्थ काय काढला याला महत्व आलेलं आहे. आणि ते करत असताना रोहित पवारांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे त्यांचं एवढंच म्हणणं होतं की अजितदादा अधिकाऱ्यांबद्दल फार चांगली भूमिका घेत आहेत, त्याला वेगळा अर्थ घेऊ नये.
दरम्यान महिला आयपीएस प्रकरणी ajit pawar चुकीचं बोलले असतील असं वाटत नाही असं म्हणतात rohini khadse. sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या rohini khadseंकडून पाठराखण करण्यात आली. ajit pawar चुकीचं बोललेले आहेत असं वाटत नाही असंही त्या म्हणाल्या.
सगळ्या प्रकरणामध्ये खरं दादांचा हेतू बघितला पाहिजे. जेवढे काय आम्ही सगळे दादांना ओळखतो तेव्हा आम्हा प्रत्येकाला माहिती आहे की दादांचा स्वभाव हा त्यांचा बोलण्याचा जो टोन असतो तो हा समोरच्याला बरेचदा असा जाणवतो की ते रागात बोलतायत. त्यामुळेही रोहित दादांनी ते सांगितलं असेल, कारण त्यांचा बोलण्याचा टोनच तसा आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काय बोलले आहेत त्या बोलण्याचा त्यांचा हेतू काय होता हे बघणं गरजेचं आहे आणि त्यातनं ते वक्तव्य केलं गेलंय का हेही बघितलं पाहिजे.